हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. ह्या का बर्थडेची तयारी चालली, सगळं डेकोरेशन करायचं चाललंय. या फुग फुगू फुगू टाकले तर हो का इथं घरात. आणि इथं इथं चकमक चकमक लावली, चकमक लाईट तरी लावायची, चकमक लावायची आधी. तर आता हो का हे बी निघाले बरं. हळदी कुकून ती लाया घे, हा घे चल.
मी पण येऊ काय मम्मी?
आता तू मेकअप तर सगळा उतरून ठेवलाच.
आता साडी घातलेली मी.
हा मग साडीला काय होत?
आणि चिखल चौंदणाचं जाऊ का घालून तिथे? चल मी येणार.
ए शिवण्या आण हळदी कुकाचा आण आणि लाया आण. चल चला भावा बहिणीनं निघालो. कुठे गेली बायडा? ते गेली काय?
मग काय
अयो फेर धराय गेली थोडा. हा बायडात येव
बायडा ते आता मार हात बायडा ते.
बाई.
आता फुगड्या खेळतात.
चला भावा बहिणीनं तिथं
चला. काय कुठे ती ताट बीट नको होय.
ताट नाही तेव्हा तुम्हाला बाया दाखवते. लय बाया गोळा झाले ते बा,
ताट ना लागत.
फुगड्यान हिन खेळते ते भावा बहिणीनं. यावं म्हणलं फेर फटका मारून आपण बी. भावा बहिणीनं अपूर्वा घरीच आहे. ती बड्डेची तयारी कराय धर का अपूर्वा स्टँड नाही एवढं बड्डेची तयारी कराय, ती इथंच थांबणार आहे.
ठेव तिथं.
अगं राहील तसंच आहे. शिवण्या आधी ही ठेवू घरात टेंट. चल चला आम्ही काय गडबडीत निघालोय पंचमीचा फेर धरायला भावा बहिणीनं.
आणि पुढं निघायचं.
आणि ए तुझं काय गटुड आहे वैर, सगळ्याच्या आधी फुई फुई करत निघालाच. मग अगं नेली तोडून कुणीतरी.
काय काय
हा का कारली. अपूर्वा लक्ष ठेव घरा, मी आली लगेच. चला हो का तुमच्या पूनम ताईच्या इकडचं वातावरण आहे भावा बहिणीने, कसं दिसतंय? हा भारी आहे ना? कसं वाटतंय योग्य?
एकच नंबर, एकच नंबर.
हा मग थांब की,
चल की.
मला मागच ठेवून निघाली काय?
गार लागायला लागले अगले.
मग आमचं डोंगर भाग आहे, आमच्या इथं गारच लागत,
मला गार लागायला लागले. मी तर खवली साडेवर
थंडच वाजती.
बरोबर.
माझं तर ढेडोळच मोर दिसत. सारी ढिल्ली झाली का काय माझी तीच कळ नाही अग.
मी खवली बरोबर आहे तिकडे.
हम्म असू द्या. चला भाऊ बहिणींनो निघालोय आम्ही आता फेर धरायला पंचमीचा. होय
हा खेळ कशाचा बघायचं आपलं.
पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका निघालो आम्ही ग बा.
आम्हाला तर दिसलंच नाही.
इकडे घे आपल्या
धर मग.
अगं इकडं हो की मोर, हितन हितन की मोर न कर की.
हं? पायात चप्पल आहे, आपलं हे नाही होणार.
अगं एकमेकाला लावते तर राणी.
अगं एकमेकाला तर लावत्यातच, पण आपण बी लावायचं असतं ना. येडमाट आहे का काय? गप. धर हातात, हातात धर, ए धर.
मला पोजू देत.
मी जाऊ का?
थांब की पोजू.
पुस पुस. अंधार पडला. अरे टोम्या, टोम्याला तर काय बी खायलाच कसं दिसतंय बाय. काय अवघड आहे बाय टोम्याच. पोरींला पूजू दे की, पूजू दे. ए पूजा काय तुम्ही पण पाया पडा.
दे.
योगी लावते भाऊ बहिणीनं मला हळदी कुकू.
तू वड मग असं मला
योगी लावते मोठ.
आहे का? अगं बस की
पोरींला लाव, पोरींला लाव.
आता ही ही ही
डोळ्यात उडाल. पूजा किती
बुजलं.
दिसलं का?
पुजला का दोघीला? चल
आणि काय करायचं?
तर भाऊ बहिणीनं आज आम्ही आलेलो आहे, नवऱ्यांची नाव घेतोय आमच्या. सगळ्या राण्या आलेल्या आहेत बर का. आणि पाटलांशिवाय तर काय कोणी नाव घ्यायना, म्हणजे नाव दिल्यात मागो ना, नादखोळा नाव. तर सगळे आहेत बर का. आता हा सगळ्यांचं काढायचं ना, नाव घ्या की मग. धर ग पिऊ, नाव चांगली घ्यायची. घ्या बरं, चला नाव
आका काय कोणकडे गेली का?
दिसतंय हो, तुम्ही पण मगाशी म्हणलं असता तर मग मी मगाशी घेतलं असतं का ना.
हा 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 साहेब आणखीन दादाच नाव सांगून दे.
संजय पाटील टाका टाका. अव नाव आता ही घेतलं आपण, आता नाव आपण लग्नात घेतो का नाही तसं नाव घ्या ना एखादं भारी. हा मी घेऊ का? बर माझ्यापासून सुरुवात. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, भावाने घेतली भांडी, मामाने केला आहेर, आणि संजयच्या जीवनासाठी सोडले मी माहेर.
भारी आहे ना? चला घ्या, चला तुम्ही पण चला घ्या. गुजानानी नाव घ्या, घ्या
घे ना, घ्या की तुम्ही मला आणा तर येतोय बाया.
घ्या, मस्त मस्त नाव घ्या. सांगा ना नी नाव घ्या, घ्या चला पटापटा.
उंच उंच माडी येंगत होते जोत आणि पोपटराव पाटलांचं नाव तुम्ही काय घ्या घ्या म्हणता, मला घ्यायचंच होतं.
हा अरे वा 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 वा, टाळ्या वाजवा.
महादेवाच्या पिंडीवर हे घालते, बेल घालते वाकून, बांदास पाटलाच नाव घेते, बायांचा मान राखून.
वा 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 वा, श्रावण स्पेशल नाव आला ही. हा श्रावण स्पेशल. पुढं या एक एक.
चांदीच्या ताटात गोल गोल गिन्न्या, अरुण पाटलाच नाव घेते श्रीरामाची कन्या.
वा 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 वा, भारी नाव घेतलं. तुम्ही घ्या, तुम्ही घ्या ना.
नागिनीचे पान कातरले छान, बंधू हिंडले हिंदुस्थान, सतीशराव मिळाली रत्नाची खान.
महादेवाच्या पिंडी वात होते बेल दावना, आकाश पाटील माझा पहिलाच मेवना.
अरे वा वा वा, लय भारी भारी नाव आहे. तुम्ही घ्या, चला घ्या.
शारदाला लावते कुंकू, गणपतीला वाहते दिरवा दुर्वा, आणि बाजीरावांच्या जीवावर शालू नेसते हिरवा.
अरे वा वा, हिरवाच नेसलाय की मग चंद्रकोर आज. तुम्ही घ्या आता.
आम्ही घ्या.
हा हा चला,
काय घेऊ होय?
काय बी घ्या, काय बी घ्या, तुमच्या मिस्टरांचं घ्या. हा
चांदीच्या ताटात नागाची खून, लक्ष्मण पाटलाचं नाव घेते पांडुल्याची सून.
अरे वा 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 वा, भारी नाव, भारी नाव.
भारी भारी.
अजून कोण राहिलंय? मैं हिरोईन हूँ. थांबा थांबा थांबा. हा तुम्ही नाही घेतलं, तुम्ही घेतलं की?
कुणी घेतलं ना,
मी तर स्पेशल नाव तुमचं ऐकलं पण नाही.
परत घेते, तेच घेते. हा, नागिनीचे पान कातरले छान, बंधू हिंडले हिंदुस्थान, सतीशराव मिळाली रत्नाची खान.
हा घ्या. वा वा वा, अरे वा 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 वा, काय नाव घेतलं, वा वा वा, रत्नाची खान.
मग काय
मग तर
सैसे वानगे दादा सांगतात.
संजय पाटील. थांबा थांबा, एकच मिनिट. नाव घ्या, नाव घ्या, आमची आठवण राहील पुढच्या वर्षी.
बर बर. चांदीच्या ताटात गोल गोल कन्या, बापराव पाटलाच नाव घेते गुळलागड्याची कन्या.
काय सोन्या काल आणा गॅस इकडे कर.
बर बर, thank you. चांगलं नाव घेतलं पण ऐकल्यावाने वाटलं आधी मी.
हा
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते सुपानी, शांतीलालचं नाव गेलते लक्ष्मीच्या रूपाने.
हा वा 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 वा, लक्ष्मीच्या रूपाने, वा वा वा. पूजा राहिली, पूजा नाव घे.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, प्रसाद रावाचं नाव घेते थोराताची सून.
अरे वा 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 वा, नाथखोळा नाथखोळा. हा ग बाय बाय. घ्या नाव घ्या. ऐका कोण राहिला अजून? आयो हा हा
कुकू
आयो, हळदी कुकू, हळदी कुकू द्या.
माझ्याकडे तसंच झालंय नाही.
दोन मिनिटं थांबा.
बाई राहिल्यात ना अजून वर्षाबाई.
थांबा.
आणला आणि तसंच वरून नुसतं टाकलं. त्यांच्या जवळ नाही, माझ्या जवळ नव्हतं.
सई सई वान घ्या आणि दादाचं नाव सांगून द्या.
शिवराजी पाटील. सई सई वानग्यान दादाच नाव सांगू.
वा वा वा. संजय पाटील. बर, नाव घ्या, नाव घ्या,
घेतलं की.
नाव घ्या भारी एक नादखोळा. हा नाही नाही
घेतलं नाही आता. तोच ना आणा घालून आणि ती वय नका जाऊन दे आता.
हा नाही, घ्या घ्या.
नाही हुरूपच नाही गपच सांगितलंय झालं.
ओके. हा, पेरूच्या बागात पोपट आल्या गमतीला, गणेशराव पाटलांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
गेली गार.
वा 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 वा, एक नंबर नाव. आता नाव
गेली गार.
हे बा माते नाव घे. हे रे तरा
अय, आई.
थांबा, राहिले तुम्ही.
हायस्कूलच्या ग्राउंडवर हरवला पेन, संजयने प्रश्न विचारला, What is your name?
What is your name? वा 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 वा.
काय सांगितलं ते पुढं सांग ना.
What is your name? What is your name? English मधलं नाव आहे.
नाव घ्यायला लावायची का?
डबल
अ, तुम्ही नाही घेणार? या, या. या, इकडे या. थांबा बा माते नाव घे.
मी घेते, थांब, चल. हा, घ्या.
ये हे बघ माझ्याकडे दे. म्हणलं यायला नाही झालं, म्हातारीचं काय दुखलं होतं.
बा माते नाव घे.
ए, नाव घ्या.
जुन्यात पायटनच्या पुण्यात रंगचुळी अंगात गुलाल बांगात जायफळ वटीत लवंगा मुठीत संजय पाटील बसल्या दाटीत मी चालले साखरपणा.
यायला जवळ नाही, कवा जाऊन कवा नाही असं ना. चला नाही म्हणत.
वा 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 वा, काय नाव घेतलं, पण लय लांब लचक नाव राव. अजून कोण राहिलं?
नाही घे, येऊ दे.
अहो घ्या ना नाव, लाजू नका.
काय नाही होत, घे.
हा घ्या घ्या.
पुढं तवा.
जन्म दिल्या आईने, पालन केले पित्याने, अमोलरावाचं नाव घेते पत्नी या नात्याने.
अरे वा वा वा, छान नाव घेतलं.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, काकांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
वा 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 वा. अजून कोण
पळत आहेत का घरी?
घेतात की एक एक. हा घ्या, चला.
झुनझुन जुन्यात उभराले पुण्यात, काळी चुळी अंगात गुलाल बांगात जायफळ वटीत लवंगा मुठीत लवराव बसले दाटीत, तर मी चालले साखरपान वाटीत.
वा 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 वा, दाटीत बसल्या साखर तुम्ही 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 घ्या.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात खांब, खांबाला बांधला बोकड, बोकडान दिली धडक,
इकडे इकडे राहिले या.
अय, तिकडे टपून येत.
साडी आणली लाल भडक.
ए, थांब थांब थांब.
सासूबाई म्हणते मला मला, ननंद म्हणते मला मला, हनुमंत खिडकी वाटा म्हणते राणी कळत नाही काय तुला.
आयो
ऐकू का?
आलो ना तुमच्याकडे स्पेशल आहे. थांबा.
महादेवाच्या पिंडीला बेल वालतय वाकून, पोपटरावाचं मान काय पोपटरावाचं राव का ते ह्यांचं समजांचा हे करून पंचमीचा मान राखून,
पोपटरावाचं नाव हा सगळ्यांचा. हा मान राखून. वा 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 वा. बर आता आमच्या स्पेशल गेस्ट इथं वाट बघते ते.
हा मान राखून म्हणलं ना ना पोपटरावांचं. हा ओके ओके ओके.
हा चला घ्या.
काय घेऊ?
काय बी घ्या, नाव घ्या.
नाव घे.
स्पेशल गेस्ट आता म्हणल्यावर काय बी घ्या, पण नाव घ्या.
घ्या घ्या पटकन, नाही तर मला घ्यायला.
पण स्पेशल गेस्टचं नाव कसं पाहिजे?
तुम्ही आठी.
हा.
तुळशीच्या रोपाला पाणी घालते वाकून, मिठूरावांचं नाव घेते.
नागिनीचे पान कातरले छान. ओ बापरे, काय खरं नाही.
अ, एक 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 एकच.
मी म्हणायला लागले तेवढंच लगेच.
हा तुम्ही तुम्ही घ्या आधी, मग नंतर.
थांबा की.
हिला घाला पुढे.
हम्म.
ना नागिनीचे पान कातरले छान, बंधू हिंडले हिंडले हिंदुस्थान, आबासाहेब भेटले रत्नाची खान.
अरे वा वा वा, छान नाव आहे का.
हम्म. तुळशीच्या रोपाखाली यांनी गेलते वाकून, मिठूरावांच्या रोपाखाली मी गेले झाकून.
गेले बाय.
आता काय खरं नाही बाबा. तर भाऊ बहिणीनं कशी वाटली नाव नक्कीच सांगा.
चला आम्ही बाय.
तर आम्ही निघतो आता घराकडे.
निघतो आम्ही घरात आता, लगेच चाललो, लगेच जावा.
हा? तुम्ही उद्या उद्या रट्टे खायला, तुम्ही इकडं नका, उद्या तिकडं निघा शाळेत. चला हो का, कशी वाटली नाव ती मागाशीच बरं का मी दाखवायचं होतं तुम्हाला, पण दाखवलं नाही भाऊ बहिणींनो. आणि सगळे ही राहिली काय ना नाव घ्यायची.
माझं नावच येत नाही ते बाया. अगं येतच नाही, येतच नाही.
आ नाव घे तवा इथून तुला मी येऊ देणार.
तू घेतलंय का नाव?
मग
काय घेतलं? मी नाही ऐकलं.
मुंबईला पडला पाऊस घेतलं, परत अजून एकदा घेती.
हा
गुलाबाच्या फुलाला निळ्या निळ्या पाकळ्या आणि संजयच्या हातात सोन्याच्या साकळ्या.
हा
तर अजून घे.
काय? गुलाबाच्या फुलाला लालग्या लालग्या साकळ्या, गुलाबाच्या प- फुलाला लालग्या लालग्या पाकळ्या, अविनाश यांचे नाव घेते.
आता रात्या राहिलेला का ना. हा
काय अविनाश यांचे नाव घेते त्या काय पुढं काय?
सो अविनाशच्या हातात मन सोन्याच्या साकळ्या.
अविनाशच्या हातात सोन्याच्या साकळ्या. काय बाया नावाच येत नाही. मी लग्नात सुद्धा घेतलं नव्हतं बाया नाव.
वा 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 वा, ही राहिले ना स्पेशल. घे नाव घे नाव. आता ऐकायला बी कोणी नाही. घे नाव. थांबा ध्यानात आणू द्या, तिचं नाव लय मोठं असणार आहे त्याच्यामुळं ध्यानात आणावं लागल.
काल केल्या एकादशी, आज केल्या बारशी, मग जाते पंढरी, पंढरी मग जाते पैठणची, पैठणला पाहिली नाथाची कावड, मग लागली पंढरीची आवड, भरली पिशी केला थाट, धरते पंढरीची वाट, पंढरपुरात पंढरपुरात जाऊन लागते बारीला दर्शन.
लय मोठं आहे यांचं नाव.
लय मोठं नाव आहे ती, देवादिकातलं आहे जरा कार्टून.
चंद्रभागेला झाली दाटी, अं, चंद चंद्रभागेला झाली दाटी, मग जाते गोपाळपुरा, गोपाळपुरात करते जनाबाईचा खेळ, आळंदीला जायला झाली मला येळ, आळंदीत साधू संतांची शोभा, पांडुरंगाच्या माग परमेश्वर बुवा.
वा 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 वा, एकच नंबर.
मस्त मस्त.
मोठ मोठं नाव, माळ आहे त्या गळ्यात, देवाची भक्ती नाही व. तिचा आवाज बी लय भारी आहे. गाणं एखाद दिवस मी तुम्हाला नक्की ऐकवन. गाणी लय भारी म्हणती, पाळणं भारी म्हणती.
हा.
ए आज मला एक येत, एकच येत, <laughs> एकच नाव येत तीच.
इकडे इकडे तारा ते इकडे हा.
एकच येत बर का मला नाव.
हा.
ती मी होती महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, अविनाश यांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
हो, आताच आम्ही सगळ्यांच्या तोंडून ऐकल्यात बऱ्याच जणींच्या.
मला हेच येत नाव.
होय, तर तुझा एखाद दिवस आहे ना हिचं गाणं पण दाखवेन भाऊ बहिणीनं. एकच नंबर गाणी म्हणती, पाळणं गाणी. तर आता सध्या तर मी गडबडीत आहे अं, घरी जाण्याच्या. तर चला बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
Tata bye bye. तर नाव कशी वाटली नक्कीच कमेंट मध्ये सांगा सगळ्यांनी.